म्हणजे मला सांगायचं आहे काय, तर जन्मापासूनच आमच्या वाट्याला अशा गोष्टी आलेल्या आणि मग पूर्ण बालपण हे उसाच्या फळात गेलं. आई वडिलांनी, माझे वडील पायाने अपंग, परंतु काबाड कष्ट करून मला कधीही जाणीव झाली नाही की माझे आई वडील ऊस तोडतायत. माझ्या शाळेच्या खर्चापासून माझी फीस असेल, माझे वह्या पुस्तक असेल, त्यांनी त्यांचं काबाड कष्ट करून मला शिकवलं. त्याच्यानंतर मग हळूहळू जसं प्राथमिक शिक्षण, विद्यालयीन शिक्षण झालं. आमच्याकडे सर जो शिकतच नाही तो ऊस तोडायला जातो. माझं मूळ गाव बीड जिल्ह्यातील सर उस्मानाबादचे आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे. इथं बरेच जण बसलेले बीडचे आणि मराठवाड्यातलेही असतील. त्यामुळं जो काहीच शिकत नाही तो ऊस तोडायला जातो. जो थोडाफार 7वी 8वी शिकतो तो ट्रक ड्रायव्हर होतो आणि जो अजून थोडा शिकतो तो पोलीस होतो आणि त्याच्यानंतर आर्मीमध्ये जातो. याच्या पलीकडे आमच्याकडे थोडीशी कंडिशन वाईट असल्यामुळं मी पण 7वी 8वीला असताना मग ट्रक शिकून घेतली. ट्रक शिकल्यानंतर मग मी पहिल्यांदा 6 टायर शिकलो, 10 टायर शिकलो, 12 टायर शिकलो. आजही मी 14 टायर गाडी चालवतो, JCB चालवतो, ट्रॅक्टर चालवतो. त्याच्यानंतर शेतीमध्ये मी आऊत हाणतो, नांगर धरतो, खुरपणी करतो, पाहिजे ते करतो. सांगायचा उद्देश एवढाच होता, हे सगळं का करत होतो सर? आताच बरेच जण विद्यार्थी सांगतात की मला लहानपणापासूनच अधिकारी व्हायचं होतं किंवा मी एक स्वप्न बघितलं होतं. सर, माझ्या डोळ्यामध्ये असं कुठलंही स्वप्न नव्हतं. ज्या दिवशी माझी 10वी 12वी झाली, 12वीच्या नंतर माझ्या पुढे प्रश्न उभा राहिला की तुला नेमकं काय करायचंय? सर, मला लाल दिव्याच्या गाडीसाठी अधिकारी व्हायचं नव्हतं, मला क्लास 1 होण्यासाठी अधिकारी व्हायचं नव्हतं, मला चांगल्या पगारासाठी अधिकारी व्हायचं नव्हतं, गाडी माडी घोडीसाठी अधिकारी व्हायचं नव्हतं. माझ्या पुढं एकच ध्येय होतं की जे माझे आईबापा कारखान्यावरती जाऊन जनावरासारखं जगणं जगतायत, जे माझे आईबापा कारखान्यावरती जाऊन एकदम ऊसतोडीचं काम, जे की काम दोन बैल राबतात तसे राबतायत, त्यांच्या हातातला कोयता मला बंद करायचा होता. आणि फक्त आणि फक्त माझ्या आईबापाच्या हातातला कोयता बंद करण्यासाठी सर मी या क्षेत्रामध्ये आलो आणि आज मी DYSP पदापर्यंत आलो. सर, 2020चा माझा पहिला अटेम्प्ट होता. मी पहिल्याच अटेम्प्टमध्ये प्रिलिम पास झालो, मुख्य परीक्षा पास झालो. मुख्य परीक्षेनंतर मी इंटरव्ह्यूला गेलो आणि इंटरव्ह्यूला गेल्यानंतर माझे मार्क्स असे होते की मला राज्यसेवेतून कुठली ना कुठली पोस्ट मिळणार आहे. आणि त्याच वेळी आईवडील माळीनगर कारखाना, जिल्हा सोलापूर, तालुका अकलूज या ठिकाणी ऊस तोडत होते. मी त्यांना फोन करून सांगितलं की आता माझी फक्त मुलाखत बाकी आहे आणि बाप्पू आणि आका आता तुमचा ऊस तोडायचा पुढच्या काही दिवसामध्ये बंद होणार आहे, मी 100% अधिकारी होणार आहे. मी हे हवेत बोलत नव्हतो, तर माझे मुख्य परीक्षेचे मार्क चांगले होते. परंतु सर दुर्दैवानं 2020चा इंटरव्ह्यू माझा खराब गेला. त्याच्यामध्ये माझ्या वैयक्तिक चुका झाल्या, मी चुका केल्या, मी प्रेशर घेतला, मी चांगले उत्तरं देऊ शकलो नाही. आणि सर 28 एप्रिल 2021ला त्या 2020च्या मुख्य परीक्षेचा निकाल आला. निकाल आल्यानंतर त्या निकालामध्ये माझी 0.75 मुळे सेक्शन ऑफिसर ही पोस्ट हुकली.
आणि मग माझ्या समोर एक अंधार उभा राहिला. मी सांगितल्याप्रमाणे मला पोस्टची अपेक्षा लागलेली नव्हती, तर माझे आईबाप जे राबताय त्यांच्या हातामधला कोयता बंद करण्यासाठी मला अधिकारी व्हायचं होतं. मी माझ्या बाप्पूला अकाला सांगितलं होतं की आता तुमचा कोयता बंद होणार आहे, त्यामुळे माझ्यासमोर अंधार उभा राहिला. इथं पेठेमध्ये राहिल्यानंतर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे, इथले मित्र हे सगळे तात्काळ मित्र असतात. जीवाभावाचं आपल्या आईवडिलाशिवाय आपलं कोणी नसतं. आणि मग 7, 8, 9 मेला मी 2021च्या मुख्य परीक्षेला पात्र होतो. म्हणजे अवघ्या 7-8 दिवसावर परीक्षा आलेली होती, मुख्य परीक्षा. एकदम अंधार पसरला होता, एकदम राग येत होता, रडू येत होतं. मग म्हटलं करायचं काय? हे सांगण्याचं कारण पालक कसा असावा हे मला याच्यातून सांगायचंय. माझा बाप एका पायाने अपंग, शिक्षणाने अडाणी, साधी दोघालाही सही पण येत नाही. मग म्हटलं याच्या त्याच्याशी बोलून आपलं टेन्शन दूर होत नाहीये. एक माझ्या वडिलाला फोन लावला आणि म्हटलं बापू, मी तुम्हाला जे स्वप्न दाखवलं होतं ते स्वप्न पूर्ण होऊ शकत नाहीये, मी अधिकारी होऊ शकत नाहीये, आज माझी पोस्ट हुकलेली आहे आणि तुम्हाला मी जे म्हटलं होतं तुमच्या हातातला कोयता बंद करीन ते मी करण्यात कमी पडलेलो आहे. मित्रांनो, यावेळी मला अपेक्षित होतं की माझा बाप तिकडून मला सांगेल की तुला काही कळतं का, तुझ्यासाठी आम्ही ऊस तोडतोय आणि तू खुशाल अभ्यास न करता किंवा चुका करून तू नापास होतोय. पण सर, माझ्या ऊस तोड्या बापाने मला फोनवर सांगितलं, ते मला प्रेमाने भावड्या म्हणतात, म्हणले भावड्या, आतापर्यंत आम्ही आमच्या आयुष्यामध्ये 30-35 वर्ष ऊस तोडलाय, अजून 5 वर्ष तुझ्यासाठी ऊस तोडू, पण तुला यायचंय तर लाल दिव्याच्या गाडीतच यायचंय. त्यामुळे मला माझा बाप कधीच वाटलं नाही कलेक्टर असावा, त्यामुळे मला कधीच वाटलं नाही माझा बाप शिक्षक क्लास 1 क्लास 2 असावा. माझा जो बाप ऊसतोड कामगार आहे तो माझ्यासाठी देव आहे आणि तोच माझ्यासाठी आदर्श आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी सांगतात की नेमकं प्रेरणा कुठून घ्यायची, प्रेरणा कुठून घ्यायची. मित्रांनो, ज्यावेळी मी माझ्या बापाच्या टाचा बघतो आणि ज्यावेळी मी माझ्या आईचा खांदा बघतो त्यावेळेस मला एकही दिवस वाटलं नाही की तू टाइमपास केला पाहिजे. त्यामुळे खरी प्रेरणा कुठली आणि खोटी प्रेरणा कुठली, थोडंसं तुम्हाला अवघडल्यासारखं वाटेल, पण मी